चिमणे का चाललंय तुमचं? हो का बाबा, सकाळ सकाळी दादू आलाय का खेळायच्या सोबत? पप्पाला उठवा दोघं मिळून. दादू मामाला उठव. अरे बापरे दाद
स्वामी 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 स्वामी, अरे स्वामी, अरे अरे हसला.
इकडच्या कोपऱ्यात लावा नाही.
बघ ना स्वामी. राहू द्या, असं डोकं आपटत नाही.
चिमणे बघ लगेच पेदा पडल्यागत पडतंय. तू घावला त्यांना फोन लावला नदी नाक्यावर, मोबाईलचं हे करायला गेलेत.
मला बोला ना, मी दुकानावर.
आताच फोन केला, आता बोलले मी नदी नाक्यावर आहे, तिथून कुठे येऊ परत.
कोण?
करणला बबडा
हम्म.
नशीब तू यायला लागला. इकडून चल ना. कामाच्या टायमिंगला ना नेमके चिमणीचे पप्पा गायब होतात. पार्सल आलं होतं माझं, मोठं होतं ते कपडे सुकवायसाठी ना हे मागवलेलं आहे, कपड्याची रॅक मागवलेली आहे. मग ते असेंबल करण्यासाठी छोट्या छोट्या पीसमध्ये येणार ना, मग मोठा बॉक्स असेल म्हटलं. आणि चिमणीच्या पप्पांना फोन लावलं तर लगेच पसार. मग आता करण घावला त्याच्यासोबतच घेऊन आले, नाही तर मी तिथंच त्याचं तिथंच दुकान आहे ना तिथंच ठेवून येणार होते. तर ती आणलं असं ऑफलाईन बघितलं तर किती सो सोळाशे रुपयाला सांगत होते ती ती वाली रॅक. मला ऑनलाईन एक हजार रुपयाला भेटली, हजार रुपयाला भेटली. मग त्यामुळे सहाशे रुपये फायदाच झाला. त्यामुळे मी दोन्हीकडे प्राईस बघत असते, ऑफलाईन पण आणि ऑनलाईन पण, जिथं परवडेल तिथं घ्यायचं, कारण का आता पैसे वेस्ट नाहीत झाले पाहिजेत असं माझं म्हणणं. तसं आज आमच्या मंडळाच्या अध्यक्षांचा birthday आहे, त्यामुळे तिकडे जोरा शोरात तयारी चालू आहे. चिमणी पण तिकडेच गेले, मी आवरत होते तेवढ्यामध्येच हे आलं, पार्सलवाल्याचा कॉल आला. तसं अर्ध्या तासापूर्वीच त्यानं फोन केला होता, अर्ध्या तासात येईल म्हणून. मग ठीक आहे म्हटलं, मी आवरलंच नव्हतं, तसेच बसले होते. आता सगळे तिकडे गेलेत, आता मी पण जाते, बघू तिकडे काय काय तयारी चालू आहे वगैरे. चिमणी पण तिकडेच आहे, तिथं हे करते. संध्याकाळी birthday चा वगैरे व्हिडिओ शूट करू आपण, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ते पार्सल पण मी अनबॉक्स केल्यानंतर दाखवते की कसं आलं. म्हणजे मोठी आहे पण अजून त्याच्यामध्ये आतमध्ये कसं आलं मला माहीत नाही. व्यवस्थित असेल तर ठीक आहे, नाही तर रिटर्न मारेन मग मी. बघू आता कसं आले अनबॉक्स केल्यानंतर बघू. आणि असेंबल करायचं पण दाखवते. छान असेल ना तर मी तुम्हाला पण त्याची लिंक देते, तुम्ही ही घेऊ शकता, कारण का तर ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनच स्वस्त पडली ती वाली रॅक. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. थोडीशीच भांडी आहे तेवढी म्हटलं घासून घेते.
कारण आता जेवण वगैरे बनवायचं नाहीये, birthday आहे तिकडेच जेवण वगैरे सगळं आहे. त्यामुळे म्हटलं थोडीशी भांडी पडलेली आहे सकाळची, ती म्हटलं वॉश करून घेते. तशी बासुंदी बनवायची आहे मला, कारण का तर म्हणजे डीमार्टला मागे गेले होते ना तेव्हा बासुंदीचं पॅकेट आणलेलं होतं, मग ते तसंच पडून होतं, फ्रीज नाही काय नाही, थंड पाहिजे ना बासुंदी म्हणून. मग आता ते पॅकेट मला सकाळी भेटलं, त्या डब्यामध्ये ठेवून दिलेलं तसं. मग आता म्हटलं ती बासुंदी बनवते आणि फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे उद्याच्याला होऊन जाईल मस्त थंड. आता बघू, आता झालं तर बनवेन, नाही तर मग सकाळीच बनवेन. आता बघू कसं होतंय. आधी थोडीशी भांडी पडले म्हटलं ते वॉश करून घेऊ, किचन साफ करून घेते, म्हणजे टेन्शन गेलं. ते चिमणीची लुडबुड मध्येच ऐकत नाही पोरगी अजिबात. शांत बस ग मम्मा, लागल, आगाऊपणा कमी कर. अरे बापरे, लोंबकळायची जागा आहे का ते? डोकं पडशील ना. हो का बाबू? पप्पा आला. पप्पा, अ चिमणीचे पप्पा, चिमणीला सोडून फिरायला गेला होता. ऐकत जा ग मम्मा, तुझ्या पाय पडू का? किचन वगैरे साफ केलंय आणि हे बासुंदीचं पॅकेट आहे, ह्याच्यावर लिहिलंय ना, काय नाही, फक्त दुधामध्ये मिक्स करून ना उकळवायचं आहे आणि नंतर थंड करायचं. झाली बासुंदी तयार. मला बासुंदी खायला भेटलेली नाही किती वर्ष झाले, दिवस पण नाही, किती वर्ष झाले मी बासुंदी नाही खाल्लेली. आणि मी ही बासुंदी ना एक खाण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहे. हो फटाके आत्ता दिवाळी खतम. हाय कर हाय. तिला घेऊनच भांडी तर घासले, मध्ये मध्ये करायले, घ्यायला कोणच नाही सध्या इथं. आता बघू चिमणीच्या पप्पांना दूध आणायला लावले, आणल्यानंतर बनवतो. काय झालं ग मम्मा? पा दे ना एक, पा दे ना, शाने आहे ना तू, पा दे. नोटंकी आहे. चला आल्यानंतर हे बनवते. किचन वगैरे मस्त साफ झालेलं आहे, तिथलं तर टेन्शन गेलेलं आहे. तसं ना किचनचा एक हे झालाय, म्हणजे चेंज केल्यामुळे ना बेसिनचा एक उपयोग होतोय भांड्यासाठी. कारण का तर एक गोष्ट मी हे केलेले आहे की जेव्हा म्हणजे असं बेसिन वगैरे असते ना भांडी जास्त पडत नाहीत, पण नॉर्मल ठिकाणी ना भांड्याचा पूर्ण असा खिळाच पडतो. आता जास्त काही भांडी वगैरे घासायला लागत नाही, कारण थोडी पडली की मी लगेच घासून टाकते ना, त्यामुळे जास्त काही राडा पडत नाही. ती एक चांगली गोष्ट आहे. आता असं सेपरेट घासायला लागायचं ना, कंटाळा यायचा, थोडी थोडी भांडी घासाय एकदमच मग घेऊन बसायचे. तो एक फायदा झाला आहे ना. वा, चला बाहेर खेळू आपण. हो म्हणजे पिल्लू, चल चल.
बघू आपण बबडे काय करते आतमध्ये. चलो अरे चिमणे, काय करते बाबडे?
बासुंदी बनवायले तुम्हाला बोलले होते ना. ऐ
हे काय केलं?
दूध दूध पिशवी आणली चिमणीच्या पप्पानी, तर बासुंदी बनवेन. तर आणलेले आहे दोन दूध पिशवी आणायला लावल्या होत्या. आता एक सकाळची सोय चहाची वगैरे आणि एकामध्ये बनवून बघणार आहे मी आता कसं होतंय कसं नाही.
बघू आपण बासुंदी कशी बनते. ट्राय करते, ही फर्स्ट टाइमच आहे.
बनेल.
तसंच तर आपण पॅकेटवाली कधी खाल्ली नाही.
<laughs> आता इथं पॅकेटवालीच खायची बारी आली.
पॅकेटवाली भेटली इथं डीमार्टहून आणलेले. कशी बनते बघू आपण.
इथं ओरिजिनल वाली काय भेटणार नाही, गावाकडे भेटते काय माहिती, इथं मुंबईला बासुंदीच नाही भेटत.
मम्मी काय करले चिमणे बघ. हा काय करले मम्मी?
मम्मीला काय काम नाही ना. ए तसला काय गदळापणा बोट काढ.
हो इकडे बघ, तोंडात बोट नाही घालायचं. हाय कर, चल हाय बाय <laughs> हाय
अरे पप्पाच ऐकते आणि मी सांगितल्यावर नाही करत. जाम शहाणी आहेस ग तू. यू. तर बासुंदीचं पॅकेट ना थोड्या उबाळ दुधामध्ये मिक्स करायला.
घे.
किती दहा मिनिट तक पकाए, सॉरी दस मिनिट तक पकाए, गाढ़ा पण ना मिल जाए. दहा मिनिटापर्यंत शिजवायचं आहे आता हे म्हणे घट्ट होईल. कसं पहिल्यांदा बनवत त्यामुळे माहित नाही, आयडिया नाही कसं बनेल कसं नाही. हे जेव्हा लिहिलंय तसंच बनवायले. हे पॅकेट कितीच आहे की नव्याण्णव रुपयाचं आहे वाटतं ना. हा नव्याण्णवचं आहे. नव्याण्णवचं किती ग्रॅमचं? एकशे पंचवीस ग्रॅमचं. एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस आहे का ती?
ते दूध ते दूध ऍड करायचं आहे तेवढं सहाशे पन्नास इथं आहे एकशे पंचवीस ग्रॅम.
सहाशे चाळीस.
दहा पंधरा मिनटं झालं, बासुंदी मस्त घट्ट झाली. आता ह्याला थंड होण्यासाठी ठेवते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे अजून मस्त लागल. थोडी टेस्ट करून बघितली, मस्त लागायला. गार झाल्यानंतर अजून छान लागेल. पडशील खाली बस. तिला काय
असं करता मग, असं करता.
शांत बस.
खोलो खोलो पटापट, क्या है देखेंगे मम्मी ने क्या मांगा है आपके. मम्मी ने काय मागवले चिमणे?
सर मम्मा सर बघू तर ते का आहे तुझं मध्ये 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 कसं असतं ग. हो हे पकडो हे काय
टाकं पण दिलं त्याला.
असेंबल कसं करायचं ना त्याची सगळी इन्फॉर्मेशन आहे ह्याच्यात. मोठा आहे खूप जास्त. ऑफलाईनपेक्षा ऑनलाईन स्वस्त पडलं, कारण ऑफलाईन सोळाशेला बोलत होते, त्या मानानं हजाराच्या आतमध्येच आहे काहीतरी.
कितीला पडलं?
हजार रुपये पकडूनच चला, तेवढ्याला पकडलं. हे सगळं असेंबल करायला दिलंय, त्याच्यावर बघू बघू करायला लागेल.
मी करतो ना, काढ बर.
लगेच होईल की कसं मामा लागून घेशील ना तू. नेमकं तसंच आहे का छोट? अच्छा हे खालचं आहे का? त्याच्यामध्ये बघू बघू करा ना, ते दिलंय ना पॅम्पलेट, ते कुठं गेलं? आयडिया येईल ना म्हणजे. ठीक आहे, भरपूर मोठा आहे ना.
हम्म.
बाबा वाघ आला.
वाचली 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 उडी मारलेली, वाचली वाचली. आणि हो
ठीक आहे ना का
मस्त भारी एक नंबर. अरे बाबा येत नाही,
देत नाही ती खेळत बसले मगाच्या त्याला. पडशील मम्मा.
इथे लावायचं असं.
झालं ते तुमचं स्टँड राखत ना, ह्याची तर पूर्ण वाटच लावते.
काय रे मला वाटतं एकटे नाही रे. खोला घेतला.
ते एक उलट लावलं त्यांनी. भरपूर सोय आहे तशी ह्याला रे.
हे भारी मस्त इकडे वाढून दिले एक्स्ट्रा.
काढू शकता. यात काय आहे, यात काय अडकू शकतो का? इथं पण काय तर आहे अडकवायला. हा इथे पण हुक आहेत रे.
मग ते पॅन्टी बिंटी अडकावला त्याच्यात, त्यासाठी तर हे खाली गेलं ना मी.
हा असं पण काहीतरी आहे, चड्ड्या वगैरे
यो यो उलट लागलाय का? हा. बाकी सगळं बरोबर आहे.
भरपूर आहे. ते अजून ते इथं हे पण अडकू शकते. ते इथं आणून जास्त गोलवाले एक असते, ते छोटे छोटे चिमटे असते ते.
माना लागला ती बघ कशी वरते अशी माना अशी लावते ना अशी वरती. अरे मला चिमवलास चिमणे.
का चाललंय तुझं चिमणे, का चाललंय तुमचं?
हे टाकले वान.
तिला असं नवीन काय भेटलं ना तिथेच मागं लागते.
तुला लय मजा येते.
हा ओ हिरोईन, ते बसायची जागा आहे का?
हं, धर.
बॉक्स मध्ये जाऊन बसले. काय हिचं चालत असतं काय माहिती.
ठीक आहे, एक नट घे हातात.
का झालं?
ए, चल चल चल, लबर लबर घे.